नमस्कार, मी जितेंद्र सुधाकर बजाज. कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलच्या बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. शिवाजी पार्कवर घुमणार मोदींचा आवाज. वर्तकनगर येथील रहिवाशांचा लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा. ड्रायव्हिंग लायसन्ससाठी आता RTO कार्यालयात जाण्याची गरज नाही. नरेश म्हस्के यांच्या प्रचारात अभिनेता गोविंदा सहभागी. आता पाहूया सविस्तर बातम्या. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्याचे मतदान 20 मे रोजी होणार आहे. या टप्प्यात मुंबई, ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये मतदान होणार आहे. या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भव्य सभा शुक्रवारी 17 मे रोजी मुंबईतील शिवाजी पार्क येथे पार पडणार आहे. शिवाजी पार्क हे ठाकरेंचे हक्काचे व्यासपीठ आहे. त्यामुळे या सभेसाठी मोदींसोबत राज ठाकरे देखील उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे मुंबई, ठाणे आणि आसपासच्या जिल्ह्यांसाठी निवडणूक प्रचाराच्या दृष्टिकोनातून ही सभा खूप खास असणार आहे. वर्तकनगर येथील सरगम सोसायटी बिल्डिंग नंबर 12 या इमारतीचा पुनर्विकास रखडल्याने मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा येथील रहिवाशांनी दिला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, स्थानिक आमदार प्रताप सरनाईक यांच्याकडे गाऱ्हाणे घालूनही अद्याप न्याय न मिळाल्याने हा टोकाचा निर्णय घेतल्याचे रहिवाशांनी सांगितले. निविदा प्रक्रिया राबवून इमारतीच्या पुनर्विकासासाठी अगरवाल इन्फोटेक या कंपनीतर्फे AA associates या विकासकाची निवड करून 2014मध्ये विकास करारनामा करण्यात आला. 2016मध्ये ठाणे महापालिकेने धोकादायक इमारत म्हणून भाडेकरूंनी आपली घरे रिक्त केली. मात्र 10 वर्षे उलटून गेली तरी भाडेकरूंना घरे मिळालेली नाहीत.
भाडं दिलेलं नाहीये. आम्ही आमच्या स्वखर्चाने भाडं भरून बाहेर राहत आहोत. आमची परिस्थिती काय आहे आम्हाला माहिती आहे आणि आम्ही सगळीकडे फिरून आलो. आम्ही आमचे स्थानिक नगरसेवक झाले, आमदार, पदाधिकारी, मुख्यमंत्री साहेब, आम्ही सगळ्यांकडे फेऱ्या मारून झाल्या. शेवटी आता आम्ही कंटाळलो, खूप फेऱ्या मारून झाल्या, पण आम्हाला कुठूनही न्याय मिळत नाहीये. म्हणून आम्ही आता ठरवलंय की आम्ही यावर्षी मतदान करणार नाही आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही आम्ही पुढची कुठलेही मतदान आम्ही यावेळेला करणार नाही. सगळ्यांनी बरोबर आहे? सगळ्यांचं बरोबर.
ड्रायव्हिंग लायसन्स मिळण्यासाठी आता RTO कार्यालयात जाण्याची आवश्यकता राहणार नाही. त्याऐवजी खाजगी संस्थांना आता चाचण्या घेण्यास आणि प्रमाणपत्र देण्यास अधिकृत करण्यात आले आहे. येत्या 1 जूनपासून याची अंमलबजावणी होणार आहे. ड्रायव्हिंग लायसन्स काढण्यासाठी वाहन चालकाला लेखी परीक्षेपासून ते वाहन चालवण्याची चाचणी द्यावी लागते. परंतु आता वाहन चालकाची या सर्व प्रक्रियेतून सुटका होणार आहे, कारण रस्ते वाहतूक महामार्ग मंत्रालय यांनी ड्रायव्हिंग लायसन्सबाबतच्या नियमात मोठा बदल केला आहे.
ठाणे लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या निवडणूक प्रचार फेरीत बॉलिवूड अभिनेते गोविंदा सहभागी झाले होते. यावेळी गोविंदा यांना बघण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या प्रचारादरम्यान ठाणे शहरातील नागरिकांना गोविंदा यांनी नरेश म्हस्के यांना विजयी करण्याचे आवाहन केले. रत्नागिरी शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या शीळ धरणातील पाणीसाठा कमी झाल्याने रत्नागिरी शहरात 13 मे पासून एक दिवसाआड पाणीपुरवठा करण्याची वेळ पालिकेवर आलेली असतानाच रत्नागिरी नगरपालिकेच्या मुख्य कार्यालयाबाहेरच पाण्याची पाईपलाईन फुटल्याची घटना 14 मे रोजी घडली आहे. पाईपलाईन फुटल्यामुळे लाखो लिटर पाणी वाया गेले आहे. तसेच बराच काळ पालिकेने याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप येथील स्थानिक नागरिकांनी केला आहे. महाडमध्ये चोरट्याने पुन्हा शिरकाव केला असून शहरातील प्रभात कॉलनी परिसरातील प्रतीक अपार्टमेंट या इमारतीतील 4 बंद फ्लॅट आणि शेजारी असलेल्या श्रीजी अपार्टमेंटमधील 2 बंद फ्लॅट फोडल्याची घटना 13 मे रोजी रात्री घडली. मे महिन्यात सुट्टीसाठी नागरिक गावाला गेल्याचा फायदा या चोरट्याने घेतला. यापैकी एकाही घरातून कोणताही ऐवज अथवा रोख रक्कम चोरांच्या हाती लागली नसल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. तसेच ज्यांची घरे फोडली गेली त्यांनी कोणीही फिर्याद दिली नसल्यामुळे महाड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला नसल्याचेही पोलिसांकडून सांगण्यात आले. कल्याण पश्चिमेतील रामदासवाडी परिसरात 2 मजली इमारतीमधील घराला भीषण आग लागल्याची घटना 13 मे रोजी घडली. या आगीमध्ये घराचे प्रचंड नुकसान झाले असून गॅस सिलेंडरचाही स्फोट झाला आहे. तात्काळ KDMC अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेत या आगीवर नियंत्रण मिळवले. सुदैवाने घरामध्ये कोणीही नसल्याने जीवितहानी झाली नाही. मात्र आगीत संपूर्ण घर भस्मसात झाले आहे. खबरदारीचा उपाय म्हणून संपूर्ण इमारत रिकामी करण्यात आली. तरीही आग नेमकी कशामुळे लागली याची माहिती अग्निशमन दलाचे जवान घेत आहेत. दुसरीकडे ठाण्यातील बदलापूर रेल्वे स्थानकाजवळील पार्किंग लॉजमध्ये 14 मे रोजी दुपारी भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अद्याप कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र 69 ते 70 मोटारसायकल जळून खाक झाले आहेत. ट्रान्सफॉर्मरमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याने आग लागल्याचे प्राथमिक कारण पुढे आले असून मालमत्तेच्या नुकसानीचा तपास सुरू आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील मासेमारी हंगाम अंतिम टप्प्यात आलेला आहे. यावर्षी मान्सूनपूर्व वातावरणीय बदलामुळे समुद्रातील पाण्याच्या अंतर्गत प्रवाहातही बदल झाला. त्यामुळे मासळीचे स्थलांतर मोठ्या प्रमाणात होऊन मासे मिळतच नव्हते, असे मच्छीमारांनी सांगितले. वादळी वारे, उष्णता, परप्रांतीय मच्छीमार नौकांचे अतिक्रमण अशा अनेक कारणांमुळे चालू हंगामात होणाऱ्या खर्चाइतकीदेखील मासळी मिळत नव्हती. यामुळे बहुसंख्य नौका मालक आर्थिक अडचणीत आले असून सध्या नौका किनाऱ्यावर विसावत आहेत.
कराडहून चिपळूणकडे येणाऱ्या एका कंटेनरचा कुंभार्ली घाटात ब्रेक फेल झाल्याने अपघात झाला आहे. या अपघातात बांधकाम करणाऱ्या तीन महिला कामगारांना टेम्पोची धडक लागली असून त्या गंभीररित्या जखमी झाल्या आहेत. सध्या त्यांच्यावर चिपळूण येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शोभा जाधव, अश्विनी पवार, आकुबाई जाधव अशी या जखमी महिलांची नावे आहेत. यातील दोघींच्या हाताला तर एकीला डोक्याला मार लागला आहे.
आता पाहूया कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीबद्दल विशेष बातमी. महाराष्ट्र विधान परिषदेच्या मुंबई आणि कोकण पदवीधर तसेच मुंबई आणि शिक्षक या 4 मतदारसंघासाठी निवडणूक जाहीर झाली होती. या 4 जागांसाठी येत्या 10 जून रोजी मतदान होणार होते, तर 13 जूनला मतमोजणी केली जाणार होती. मात्र शाळांमधील उन्हाळी सुट्ट्या संपल्यानंतर ही निवडणूक घेण्यात यावी अशी मागणी निवडणूक आयोगाकडे करण्यात आली होती. आयोगाने या संदर्भात विचारविमर्श करून महाराष्ट्र विधान परिषदेच्या द्वैवार्षिक निवडणुकीचा कार्यक्रम नंतरच्या तारखेपर्यंत पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबतचे परिपत्रकही जाहीर करण्यात आले आहे. विधान परिषदेत मुंबई पदवीधर मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणारे उद्धव सेनेचे विलास पोतनीस, कोकण पदवीधर मतदारसंघातील भाजपचे निरंजन डावखरे, मुंबई शिक्षकचे कपिल पाटील व नाशिक शिक्षकचे किशोर दराडे यांची सदस्यत्वाची मुदत 7 जुलै 2014 रोजी संपत आहे. त्यामुळे या 4 जागांसाठी निवडणूक कार्यक्रम घोषित करण्यात आला आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा महायुती आणि महाविकास आघाडी आमने सामने येणार आहे. या होत्या सागर डिजिटलच्या बातम्या. या संदर्भात आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचे आम्ही नक्कीच स्वागत करू. पुन्हा लवकरच भेटू नव्या बातम्यांसह. तोपर्यंत धन्यवाद.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.